आणि पुढे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे अस जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल दलितांमध्ये पण कुणी घुसतील आदिवासी मध्ये सुद्धा कोणी घुसतील

परिवारांना सुद्धा तातडीनं ताबडतोब क्रमांक वितरित करण्यात यावे ही प्रक्रिया सुरू झाली सत्तावन्न लाखांपैकी सदोतीस लाख वाटप करण्यात आले डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे टाटा प्रक्रिया मिळते त्यामुळे तेही त्यांनी मान्य केले आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सगळ्यांच्या खाली आद्यदिवशी मला पारित करावा लागत तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांची आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरून जो राज्यांनी तीन घंटे त्यांच्या

त्यामुळे आता आपली पूजा राहील की याच्यासाठी आम्ही याचबरोबर मी जाणार तिसरा मुद्दा आंतरवाली सहराज्याचे जे गुन्हे झालेले ते ही पत्र सरकारनं आपल्याला दिलं नाही साधन आले तिथे किती तातडीनं मागे घेणे किती ती कारवाई आता सुरू होईल त्यास मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही विरोधी कमी सापडलेले जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी निवडून सापडल्या यासाठी समितीला मुदत वाढ देऊन आणि तिच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथे जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीने द्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा पत्र पत्रकार सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही येईल सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार होती त्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे की ही आपण शासन निर्णय घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली शासन घेतला झालाय तो पण आपण घेत आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे गॅगेट अठराशे चौऱ्याऐंशी ते ही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे ठेवतो त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल काय फालक करता येईल याच्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशी ची जनरल त्याचा सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे हिंदी म्हणून मराठवाड्यात मराठवाड्यात हिंदी आहे असा उल्लेख तेही घेण्याचं तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले शिक्षणाच्या बाबतचा सव्वा मोठा सांगते सांगतोय ईडब्ल्यू राहिले आणि तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला तातडीला ते तुम्ही शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंबाईबाजावणे

उपोषणाचा भाग जाऊ द्या परंतु का माझ झाले समाजाच आपण प्रत्येक असेल की शिंदे काम करू शकतो त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते लोक बऱ्याच आपण आंदोलन करतो आपण करतो मग तो पक्ष म्हणतात असा घरी असेल तेव्हा लोक असतात आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो की विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी आपला त्यांचा विरोध आपण समाज म्हणून काम केले आता आज करत आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आरोप मराठा आरक्षणाचा विरोध आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या कोकणचं कल्याण होत हे आपल्या लढावा ठराव आपण आजपासून आपल्या त्यांच्या विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून तुमच्या जे काय सुद्धा असेल की त्याच्याशी मला देण्याचा समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणी जबाबदार असावं मंत्री मोदय ही ही येते त्यांच्या हाताने युवा स्वीकारले पण सकाळी सात वाजता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा तपास सगळ्याला जमायचं आपल्या सगळ्या भागाला त्यांच्या हाताने सुद्धा आपण खत स्वतःच्या पी ते करतो हे पत्रेतो आणखी त्यांच्याकडे आपल्या काय हाते पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन त्याला आपल्याला सकाळी शिकारायचं कारण जबाबदारी त्यांनी दिली जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजाला आपलं काम झालंय आता आपण मी तुमच्या जोरावरती बोलवतोय कारण आता भारणार शब्द द्या तसा मी वापर तुम्हाला मायबाग मानल्या समाज आला नाही मी मोलबा म्हणून काम करतो मला शब्द द्या त्यावेळी मी मंत्र्यांना तुम्ही नाही म्हणते की मी बोलवते त्याच्यामुळे आघाडी आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितलं निर्णय हा समोर सांगू पाहा असं विचारून आलो त्यांना सगळे पत्र तिथं दाखवले समाज म्हणजे इथं एक दिवसाच्या समाजच त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणले म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का तुम्ही बोलवून बोलतात मी तर बोलवलो कुणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी इथे हिंमत कमी करायची बोलू नका म्हणा मी बोलवलो सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा होकार एका जबाबदारी म्हणून राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने घेऊन तिथे घाम वेगळा आहे परंतु आपला आपलं जे अपेक्षित होत ते सगळं अपेक्षित आहे सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे त्याच्यामुळे आपण जण खेट्या मराठी सगळ्या उठून उठून मुंबईत जाणार आम्हाला मुंबईत जाणार आम्हाला का आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी आहे प्रचंड मोठी सगळं मराठा समोर आमचा एकत्र काम आम्हाला प्रचंड काम बघायचं आम्हाला व्हायर आम्ही उद्या सकाळी निघालो ना त्यांच्या हातून आणि आम्ही गाडी डिक्लेअर आहे या तारखेला विजय सभा

आणि आमची जाण झालेली होती अजिबात हे होणार नाही कायद्याच्या विरुद्ध आणि पुढे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल दलितांमध्ये पण कुण कुणी घुसतील आदिवासी मध्ये सुद्धा कोणी घुसतील कारण तूर्त तुम्ही काही काही जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा समाजा विचारायचं आहे याचा काय पुढे काय होणार <coughs> अलीकडेच मला माहिती आहे एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला त्या सगळ्या काढा जे खुट्या आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता बाकी नेते आता याच्या पुढे याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलितांना सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळ्यांना कोणी पण या एक करा पत्र द्या काहीतरी झालं मला वाटतं हे सगळं जे आहे आई ओबीसीत वर अन्याय केला जातोय मराठ्यांना फजवलं जात आहे त्याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल सरसकट गुन्हे मागे घ्या ज्यांची घरं जाळली त्यांच्यावरती गुन्हे मागे घ्या ज्या पोलिसांवर हल्ले केले जखमी त्यांचे गुन्हे असेल मागे घ्या हा नियम सर्वांना उद्या लागू होईल कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून गुन्हे मागे घ्या सरकारी भरती करायची नाही इतरांची त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं पण किती ठेवायचं त्यांच्यासाठी त्या प्रमाण किती ठेवायचं प्युरेटिव्ह पिटीशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के श्रीबद्ध द्या का मराठा समाज